Hello students, welcome to my YouTube channel. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या MATHS SAMJHO या यूट्यूब चॅनलवर तुमचा हार्दिक हार्दिक स्वागत. आपण पाहत आहोत इयत्ता 4थी स्कॉलरशिप म्हणजेच प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पेपर 2 इंग्रजी इंग्लिश या भागातील घटक. आज आपण पाहणार आहोत घटक क्रमांक 20 म्हणजे lesson number 20 mottos and messages, ब्रीदवाक्य आणि संदेश. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोटोज म्हणजे काय, मेसेजेस म्हणजे काय, यावर कशा प्रकारचे प्रश्न येतात, म्हणजे जे ब्रीदवाक्य असतात, संदेश असतात ते इनकम्प्लीट दिलेले असतात, त्याला कंप्लीट करायचे असतात, किंवा त्या रिलेटेड शब्द कोणता असेल, किंवा एखादा आपल्याला चित्र दिलेलं असेल त्या चित्रावर कोणता मोटोज किंवा कोणता मेसेज त्यावर मॅच होईल, प्रॉपर त्याला सूट होईल, अशा प्रकारचे क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारले जातात. मग आज आपण या घटकाचा व्यवस्थितपणे अभ्यास करणार आहोत आणि यावरचे प्रश्न सर्व व्यवस्थित समजून सोडवणार आहोत. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. चला मग आपण आजचा भाग सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, मग आपण इथं दिलेले आपण काही मोटोज आहे, काही मेसेजेस आहे, ते आपण व्यवस्थित वाचू आणि त्याचा अर्थ समजून घेऊ. पहिला आहे Work is worship, काम हीच पूजा आहे. काम काय आहे, हेच काय आहे, पूजा आहे. Education is the power, शिक्षण हीच काय आहे, शक्ती आहे. नो पेन नो गेन, कष्ट केल्याशिवाय फळ मिळणार नाही, मेहनत केल्याशिवाय आपल्याला त्याचा फळ मिळणार नाही. अर्न अँड लर्न, शिका आणि कमवा. अर्न अँड लर्न, अर्न म्हणजे काय, कमवा, लर्न म्हणजे शिका, पण अर्थ काय घ्यायचा, शिका आणि कमवा. Health is wealth, health is wealth, आरोग्य हेच काय आहे, खरी संपत्ती आहे. Save tiger save planet, वाघ वाचवा आणि पृथ्वी वाचवा. Honesty is the best policy, honesty is the best policy, प्रामाणिकपणा हीच सर्वोत्तम नीती आहे. Slow but steady wins the race, slow but steady wins the race, हळू चाला तरी स्थिर राहिला तर जिंकतो. Be kind to animal, be kind to animal, प्राण्यांशी प्रेमळ वागा किंवा चांगले वागा. काइंडचा अर्थ प्रेमळ, चांगला होतो. Please turn off the tap, please turn off the tap. Turn off म्हणजे बंद करा. काय बंद करा? टॅप म्हणजे नळ, नळ बंद करा. सेव्ह इलेक्ट्रिसिटी, वीज वाचवा. नेव्हर टेल्स लाय, कधीही खोटे बोलू नका. सेव्ह वॉटर, पाणी वाचवा. Keep your body fit and fine, keep your body fit and fine, आपले शरीर तंदुरुस्त व निरोगी ठेवा. Live and let live, Live and let live. स्वतः जगा आणि इतरांनाही जगू द्या. Save trees, save life. झाडे वाचवा, जीवन वाचवा. Stay strong, live long. Stay strong, live long. मजबूत राहा, शक्तिशाली राहा आणि दीर्घ आयुष्य व्हा. म्हणजे एक्सरसाइजचे रिलेटेड आहे. पुढचं, Each one teach one. Each one teach one. प्रत्येकाने एक व्यक्तीस शिकवा किंवा एक व्यक्तीला शिकवा. Many hands make work light. Many hands make work light. अनेक हात काम हलके करतात. म्हणजे बरेच जण मिळून जर एक काम करलं ते काम हलकं होऊन जातो. Anger is short madness. Anger म्हणजे राग, is the short madness. राग हा क्षणिक वेडेपणा आहे. An apple a day keeps a doctor away. An apple a day keeps a doctor away. रोज एक सफरचंद खा आणि डॉक्टर दूर ठेवा. म्हणजे आपण आजारी पडणार नाही, हेल्थशी रिलेटेड येतो. Protect all animals. सर्व प्राण्यांचे रक्षण करा. Keep the place clean. जागा स्वच्छ ठेवा. Waste not, want not. वाया घालवू नका, म्हणजेच गरज भासणार नाही. Be polite म्हणजे नम्र राहा. Eat well, sleep well. चांगले खा आणि चांगली झोप घ्या. आणि शेवटचं, Books teach us many things. पुस्तके आपल्याला अनेक गोष्टी शिकवतात. आता या मोटोजवर आपण सॅम्पल क्वेश्चन पाहू. पहिला प्रश्न आहे, Complete the following motto using the correct word. Stay strong, live dash dash. Live काय असतो? Live long. याचा अर्थ काय होतो? मजबूत राहा आणि लिव्ह लॉंग, दीर्घ आयुष्य जगा. दुसरा प्रश्न आहे, Observe the picture and choose the correct option. आता हे चित्र कशाचं आहे पहा बरं. इथे एक मुलगा मुलगी म्हणजे स्टुडंट्स म्हणा तुम्ही, युनिफॉर्ममध्ये दिसतात ते. ते झाडाला पाणी घालू राहिले, म्हणजे ते झाड लावू राहिले, झाडाला जीवन देऊ राहिले ते, म्हणजे प्लांटेशन प्रोग्राम आहे, ट्री प्लांटेशन, म्हणजे प्लांट the tree. पर्याय क्रमांक 2. ते झाडे लावतात ना, म्हणजे plant the trees. Cut the trees, pluck the trees, don't plant the trees हे पर्याय येणार नाही. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. तिसरा प्रश्न आपण पाहू.
तर तिसरा प्रश्न इथं नाहीये, डायरेक्ट क्वेश्चन्स फॉर प्रॅक्टिस सुरू होत आहे आता. त्यातील पहिला आपण घेऊ, Save trees dash dash life. Save trees dash dash life. झाडे जगवा आणि काय म्हणतात आपलं आयुष्य जगवा, म्हणजे save life. Work is dash dash. Work is worship. Work is worship आहे मोटोज. तिसरा, Select the message related to health. Be kind to animals. Go green. Laughter is the best medicine. Earn and learn. मग इथं हेल्थची रिलेटेड काय पहा, मेडिसिन शब्द आला म्हणजे हेल्थची रिलेटेड आहे. Laughter is the best medicine. हसणे हाच काय एक आपलं म्हणजे उत्तम आरोग्य आहे, औषध आहे, आरोग्य आहे. म्हणजे नेहमी हसत नाही राहायचं, म्हणजे हसणं पण चांगलं आहे आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या आरोग्यासाठी. चौथा, Choose the correct message for good behaviour. चांगला व्यक्ती आहे, त्याची सवय चांगली, तर आपण काय म्हणतो? बी पोलाइट, म्हणजे नम्र व्यक्ती आहे ते, be polite. Instruction for question number 5 and 6. Read the message for the given book and choose the correct option. म्हणजे बा इथे एक आपल्याला चित्र दिलेलं आहे आणि चित्रावर आपल्याला दोन प्रश्न दिलेले आहे, पाचवा आणि सहावा. पुस्तकावर लिहिलेलं आहे, The lion and the mouse. A friend in need is a friend indeed. म्हणजे काय म्हणते ना आपल्याला पहा, संकटकालीन जो मित्र आपल्याला मदतीला येतो ना, तोच खरा मित्र असतो. The name of the book is, या पुस्तकाचं नाव काय आहे? The Lion and the Mouse. The Lion and the Mouse, पर्याय क्रमांक 3. सहावा प्रश्न, The moral of the story is a dash dash in need is a friend indeed. Friend in need is a friend indeed. Complete the motto, म्हणजे पुढील ब्रीद वाक्य कंप्लीट करा. Health is a wealth. आरोग्य हीच काय आहे? खरी संपत्ती आहे. आठवा प्रश्न आहे, Choose the correct option. Dash dash are our friends. हे आपले मित्र आहे. कोण? Teacher, parents, bag, books. Books हे काय आहे? आपले मित्र आहे. नववा प्रश्न आपण पाहू. Choose the thing related to given message. दिलेल्या मेसेजचे रिलेटेड आपल्याला एक शब्द निवडायचा आहे. Be wise in saving and spending. हुशार राहा सेव्हिंगला आणि खर्च करायला. म्हणजे सेव्हिंग म्हणजे काय आपण म्हणतो? जपणे आणि खर्च करणे. कोणत्या गोष्टीला? Cloth, money, work, food. Food म्हणजे अन्न, वर्क म्हणजे काम, मनी म्हणजे पैसा, क्लोथ म्हणजे कपडे. जपून काय वापरायला पाहिजे आणि खर्च करायला पाहिजे आणि काय म्हणजे साठवण करायला पाहिजे? मनीची, मनी.
Money, be wise. त्या म्हणजे मनी जपून ठेवायला आणि खर्च करायला बी वाईज म्हणजे होशियार पाहिजे आपण त्यात. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण 20 नंबरचा लेसन मोटोज आणि मेसेज हा घटक आपण पूर्ण केला. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 21 नंबरचा लेसन सॉल्विंग पझल, तुमचा फेवरेट पझलवरचा व्हिडिओ आपण बनवणार आहे पुढच्या वेळेस. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. Thank you, धन्यवाद.